भर उन्हामध्ये पत्रावर आठ आठ दिवस वाळलेली चपाती पाण्यामध्ये बुडून चटणीसोबत, तेल नसताना चटणी भुरकीसोबत खात होतो, तेव्हा कुठे गेले होते नातेवाईक जे आत्ता मला नाव ठेवताय? शाळेमध्ये जात असताना वायराची बॅग असायची, पायात चप्पल नसायची. बिगर चपलीचं शाळेत जात असताना कुठं गेले होते हे नातेवाईक जे आत्ता नाव ठेवताय? तुम्ही म्हणता पिल्लू शॉपिंग करते, नवऱ्याच्या जीवावर उड्या मारती. आज जो नवरा माझ्यासोबत नाही, कुठे गेला तो नवरा? आईने दोन हजार आईने जेव्हा मी पंधरा वर्षाची असताना माझं लग्न केलं, म्हणली बाळ तुला लग्न करावंच लागेल घरासाठी. तेव्हा कुठे गेले होते हे नातेवाईक? कमी वयामध्ये लग्न झालेलं असताना सुद्धा मी सगळं झेललं. जो नवरा पंधरा वर्षामध्ये मला सुख देऊ शकला नाही, माझ्या लेकरांना सांभाळू शकला नाही, तेव्हा कुठे गेले होते हे नातेवाईक जे आत्ता मला नाव ठेवताय? मी माझ्या स्वतःच्या बळावर मोठी झाली आहे. अख्खं महाराष्ट्र आज Pillu Pagare नाव घेतंय. आज Pillu Pagareची सेल्फी घेण्यासाठी महाराष्ट्र तरसतंय. मला स्कार्फ बांधून तोंडाला फिरावं लागतंय. Pillu Pagareची सेल्फी कंटिन्यू जागोजागी घेतली जाते. आज कुठे गेले हे नातेवाईक? मी माझ्या वडिलांना सोशल मीडियावर कधी दाखवलं नाही. मला वडील नाहीये. कुठं गेले हे नातेवाईक? जग नाव ठेवतं, Pillu Pagare असं करती तसं करती. पोटासाठी नाचते मी परवा कुणाचे. कुठं गेले हे नातेवाईक? तुझा नवरा कुठे आहे? कुणाला हौस नसती नवरा सोडून राहायची? काहीतरी कारण असते. कधी कुणी विचारलं, बाळ तुला काय त्रास आहे, तुला काय दुःख आहे? कुठं गेलं हे जग, ही दुनिया, हे नातेवाईक? कधी माझ्या आईला सोशल मीडियावर बघितलं? कुठं गेले हे नातेवाईक?
आज आजी आजोबा सासू सून व्हिडिओ बनवता, माझी इच्छा होत नसेल का की मी पण त्यांच्यासोबत व्हिडिओ बनवावं? कुठं गेलं माझी फॅमिली? मीच एवढी वाईट आहे का? मला तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी शेअर करायच्या आहेत, कारण उद्या काही होऊ शकतं. दोन मिनिटाचा भरोसा नाही ह्या शरीराचा, कधीही घात होऊ शकतो, कधीही काही होऊ शकतं. माझ्या फिलिंग मी तुम्हाला सांगते, व्यक्त करते, तुमच्यासमोर जगून घेते. साडी पाहिजे साडी घालती, वन पीस घालते, थोडंसं वेगळं घालती, पण हा सोशल मीडियावर कधी व्यंगाळ नाही केला आतापर्यंत, अश्लील कधी नाही केलं. त्रास होतो मला पण, मी पण माणूस आहे तुमच्यासारखी. तुम्ही वाईट कमेंट करता, मी तुम्हाला तीन वर्षापासून झेलत आली, तुमच्या वाईट कमेंटला झेलत आली. तीन वर्षापासून तुम्ही मला वाईट कमेंट करता, तुमच्या वाईट कमेंटला उत्तर देऊन देऊन थकून गेले मी. कुणाला काय पडलंय कुणाचं? त्रास होतो. पैसा आहे पण सुख नाही. माझ्या मुलींना सांभाळती, मुलींना इंग्लिश मीडियममध्ये टाकले. माझ्या मुलींमध्ये माझा एवढा जीव आहे. माझ्या मुलींना त्रास झालेला मी बघू शकत नाही. मी माझा जीव देईल. माझ्या मुलींमध्ये माझा एवढा जीव आहे. बाहेर मुली नवरा वाईट निघला की अफेअर करतात. माझा एकही बॉयफ्रेंड नाही. मला फक्त एकच अपेक्षा आहे की माझ्या नवऱ्याने माझ्यासोबत आयुष्यभर फक्त नीट राहावं, सुखी राहावं. मला काही नको, पण तो राहत नाही. माझं काय चुकी त्याच्यामध्ये? नाही समजू शकत तुम्ही एका स्त्रीचं दुःख, नाही समजू शकत. आई पण नाही समजू शकत, वडील तर नाही, जग पण नाही समजू शकत. खूप त्रास होतो मला, नाही सांगू शकत तुम्हाला मी. जेव्हा सुट्टी भेटली ना तेव्हा एकटीच बसते, विचार करते खूप गोष्टींचा. खाऊन पिऊन रोजचं आयुष्य जगतो, शेवटी आयुष्य वायाच जाणार आहे, काहीच नाही आयुष्यामध्ये. पण मला सगळ्यांना एकच सांगायचंय, सगळेजण हा का विचार करत नाही, सगळेजण स्वार्थीपणाचा का विचार करतात की मला हे भेटलंच पाहिजे? सगळेजण आनंदी का राहत नाही?
लहानपणी शाळेत जायच्या अगोदर लोकांची धुणं भांडी करायची. अकरा वाजता शाळेत जायचं, पाच वाजता घरी यायचं. चिमणीमध्ये रॉकेल असायचं ना, रॉकेल, रॉकेलच्या चिमणी लावून अभ्यास केलाय. आईने कधीच लाईट घेतली नव्हती. मच्छरदाणी असते का, मच्छरदाणी, मच्छरदाणीमध्ये आम्ही दिवस काढलेत. पत्रामध्ये राहत होतो. उन्हा उन्हाळ्यामध्ये पत्रामध्ये राहिल्यावर तुम्हाला माहिती किती ऊन लागतं. मच्छर सगळ्या हातापायाला डसत होते. गटारामध्ये राहिलेलं. मला एक भाऊ आहे, मला एक बहीण आहे. अजून सोशल मीडियावर आली नाही. माझ्या भावाला वाटतं मी वाईट आहे, माझ्या बहिणीला वाटतं मी वाईट आहे. अजूनपर्यंत चेहरा सोशल मीडियावर त्यांनी दाखवला नाही. काय पाप केलंय मी, काय वाईट केलं? नवरा असताना सुद्धा मी नवऱ्याला झेललंय पंधरा वर्ष, तो वाईट असताना सुद्धा. काय चुकीचं करते मी इन्स्टावर? काहीच नाही. मनसोक्त जगतीये. दोन दिवसाचं आयुष्य आहे. उद्या जर काय ऍक्सिडेंट झाला तर माणूस मेलं, विषय संपला. चुकीचं तर आतापर्यंत वागली नाही. खूप त्रास होतो. लहानपणी वडिलांची खूप आठवण येत होती मला. खूप त्रास झाला. वडील सोबत नसते राहत होते. वडील खूप ड्रिंक करायचे, मम्मीला मारहाण करायचे. मी सगळं माझ्या डोळ्यांनी बघितलंय. माझं प्रॉपर गाव जालना आहे. पाकणीकर हॉस्पिटलमध्ये माझा जन्म झालाय. मी जालन्याची प्रॉपर. माझ्या पप्पाचं नाव विठ्ठल. माझे पप्पा खूप घाण होते. माझ्या आईने खूप त्रास सहन केला माझ्या पप्पाचा. आईला पण नाही काही बोलू शकत मी. काय बोलणार मी? जग फक्त आपापलं बघतं सगळं. कुणाला काय बोलणार? जग आहे शेवटी. पण मी नाही. मी माझ्या मुलींना आहे ना खूप छान शिक्षण देणार. माझ्या जीवावर मला जेवढा त्रास होईल तेवढा त्रास सहन करणार. माझ्या मुलींना छान शिक्षण देणार. एकीला I P S बनवणार, एकीला कलेक्टर बनवणार. तिला जे पाहिजे ते बनवणार मी. पण मुलींना मोठं करणार आणि घर जावई बनवणार. जे साक्षीसोबत झालं ना, तिच्या जीवाला फाडलं, तोडलं, तिच्यावर दगडाने हल्ले केले, तसं माझ्या लेकींवर होऊ नये म्हणून मी सतर्क माझ्या मुलींच्या पाठीमागे सदैव राहणार जोपर्यंत मी जिवंत आहे.
पण मी आयुष्यामध्ये दुसरं लग्न परत कधीच करणार नाही. तुम्ही म्हणताल बाई तुझं भांडण का आम्हाला सांगते, तू तुझं बघ. तुम्ही वाईट कमेंट करता मला, म्हणून हे सांगावं लागतं. वाईट कमेंट का करता? नाही तुम्हाला बघायचं माझे व्हिडिओ नका बघू, पुढे ढकला, ब्लॉक करा, विषय संपला. नावं का ठेवता? कुणाच्या घरामध्ये तुम्ही झाकून बघितलं कुणाला किती त्रास होतो, कोण कसं आहे कोण कसं नाही, न बघितल्याशिवाय तुम्ही लोकांना नाव कसं ठेवू शकता? का ठेवता नाव तुम्ही? उन्हाळ्यामध्ये ना वरती पत्रावर झोपायचो, पत्राचे गोल गोल रील असायचे का, ते खाली बॉडीला पूर्ण आहे ना पेन होत होते, त्रास होत होता. आजीचा मार खाल्ला खूप, कारण नसताना पण आजीने खूप मारलं, कारण नसता पण. आजीला ॲटिट्यूड खूप होता. तुम्ही म्हणतात ना आजी देवा घरची खूप असते चांगली, आजीने कारण नसताना पण लय मारले. आईने थोडासा जीव लावला मुली होतो म्हणून, आईने थोडासा जीव लावला मुली होतो म्हणून, मुलगी होणं चुकीचं आहे ना म्हणून. मुलगी नाही व्हायचं कधी, मुलगी नाही व्हायचं कधी, किन्नर बनायचं पण मुलगी नाही व्हायचं कधी. ज्याला त्रास होतो ना त्याला समजतं. आता मी ऑर्केस्ट्रा लावणी माझे कंटिन्यू इव्हेंट चालू असतात. मी पुण्याला असते, माझ्या मुली मम्मीकडे शिकायला असतात जालन्यामध्ये. माझ्या मुलींना मी भेटायला नाही जाऊ शकत, तिचे पप्पा लक्ष देत नाही, तिचे पप्पा मोकार सोडून दिला तिच्या पप्पाने पोरींना पण. पोरींचा प्रत्येक गोष्टीचा खर्च, शाळेचा, स्कूलचा, खाण्यापिण्याचा, मुलींचा प्रत्येक गोष्टीचा खर्च, मुलींना जीव लावण्यापासून सगळा खर्च मी करते. माझा अधिकार आहे, मी करणार शेवटपर्यंत, जोपर्यंत माझा जीव आहे तोपर्यंत मी करणार. पण असं कधी कधी इव्हेंट नसल्यावर जेव्हा घरी बसते ना तेव्हा मला माझ्या मुलींची खूप आठवण येते. नाही बोलू शकत मी कुणाला, नाही सांगू शकत मी. तुम्हाला लोकांना वाटतं एकटीच फिरते, गोव्याला जाते, इकडं जाते, तिकडं जाते, व्हिडिओ बनवते, पोरी सोबत नाही, नवरा सोबत नाही. घाण घाण कमेंट, विचित्र कमेंट. कुणा कुणाला ह्या तोंडाने काय काय उत्तर द्यायचं. लोकांची करोडोची तोंड आणि माझं एकच, नाही बोलू शकत मी.
गप्प बसते आणि त्रास सहन करते. तर माझा त्रास मला होतो, त्रास तुम्हाला थोडी होतो, नाही होत. हा, मला पप्पाची खूप आठवण येते, पण माझे पप्पा वाईट होते. माझे पप्पा वारलेले पण नाहीये, पण माझे पप्पा कुठे गेले मला माहीत पण नाही. आम्हाला सोडून पंधरा वर्ष झाली पप्पाला, पंधरा वीस वर्ष झाली, माहीत नाही पप्पा कुठे गेले. दुनिया खूप मतलबी, खूप स्वार्थी आहे, फक्त स्वतःचा विचार करते. ह्या दुनियाने जर का प्रत्येक गोष्टीचा विचार केला, गोरगरिबांचा विचार केला, प्रत्येक जणाचा विचार केला, तर आपलं महाराष्ट्र पुरून उरण्यासारखं आहे सगळ्यांना. आपलीच लोक आपला घात करतात. प्रत्येक गोष्टीमध्ये नाव ठेवणं, दुसऱ्यांच्या चुका काढणं. ह्या दिवाळीला ड्रेस घेतला ना, पाच वर्षानंतर ना ड्रेस घ्यायचा, पाच वर्षानंतर. लहान असताना बारकुली. आत्ता कुठे दिवस चांगले आले, पण त्रासच. मला फक्त तुम्हाला लोकांना एकच विनंती, हा व्हिडिओ पूर्ण बघत असताल ना, तर मी जेवढं पण सांगितलं ना त्याच्यामधलं थोडं का होईना, थोडं एवढंस एवढं एवढंस थोड्या तरी गोष्टीचा भान ठेवा. नसेल तुम्हाला माझी व्हिडिओ आवडत, मला ब्लॉक करा, गरज नाही मला. पण एक गोष्ट सांगणार, आयुष्य दोन दिवसाचं आहे.